गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेशोत्सवाच्या काही दिवस अगोदरच पार्थिव गणेश मूर्ती खरेदी करण्याची लगबग सगळीकडे सुरू होते. घरगुती गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव यासाठी श्री गणेशांची मूर्ती नेमकी कशी असायला हवी याची पारखही अगदी बारकाईने होताना आपल्या सर्वांना सगळीकडे पाहायला मिळते. आता सध्या सगळीकडे हेच सुरू आहे. गणपती बाप्पांचा आगमन सोहळा बऱ्याच भागांमध्ये सुरू सुद्धा झालेला आहे. आपल्याही मनात हेच येत असेल की लवकरात लवकर आपणही बाजारात जावं आणि सुबक अशी म्हणजे आपल्याला हवी तशी गणपती बाप्पांची मूर्ती घरी घेऊन यावी, कारण नंतर फार गर्दी होते. तसेच गणेशोत्सव साजरा करायचा म्हटला की अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये येतात, जसं की आपल्या घरात यंदा कोणी वारलेलं असेल तर गणपती बसवायला चालेल का? गणेशोत्सवाच्या दरम्यान सोयर सुतक पडलं तर काय करावं? घरात कुणी गर्भवती असेल तर आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करता येईल का? सर्व शंकांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओतून मिळून जातील, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. धार्मिक माहितीचे, सणावारांचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करून कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया अवश्य लिहा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेशोत्सवाला प्रारंभ होणार असून शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनंत चतुर्दशीला तो समाप्त होईल. सुरुवातीला आपण गणपतीची मूर्ती कशी असावी याबद्दलची माहिती घेऊया. बघा, घरगुती बसवल्या जाणाऱ्या गणपतीची मूर्ती ही शक्यतो सात ते नऊ इंचापेक्षा जास्त उंच नसावी. मूर्ती ही शक्यतो मातीची असावी. मूर्ती सुबक, सुंदर आणि प्रसन्न वदन असणारी असावी. वेगवेगळ्या आकारातील पक्षी, प्राणी किंवा देवी देवतांच्या स्वरूपामध्ये ही मूर्ती असू नये. गणपती अथर्व शीर्षामध्ये एका श्लोकात मूर्तीचे वर्णन असे केलेले आहे. एकदंतच चतुर्हस्तम पाशम कुशम धारिणम रदंच वरदम हस्तैर बिभ्राणम मूषकध्वजाम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णम रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पे सुपूजितम. याचा मराठीतून अर्थ असा होतो, गणेशांची मूर्ती ही एकदंत असावी. मूर्तीचे कान मोठे असावेत. त्या मूर्तीला चार भुजा असाव्यात. या चारही भुजा एकमेकांना चिकटलेल्या नसाव्यात. वरच्या दोन हातापैकी एका हातात पाश आणि दुसऱ्या हातामध्ये अंकुश असावा. हे दोन्ही हात कानाला चिकटलेले नसावेत. खालच्या दोन्ही हातातील एक हात हा वरदहस्त किंवा अभयमुद्रेमध्ये असावा आणि दुसरा हात हा प्रसाद ग्रहणाचा असावा. अभयमुद्रेचा हात हा समस्त भक्तांना वरदान देणारा, तर प्रसादाचा हात हा सगळ्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणारा मानला जातो. मूर्तीच्या डोक्यावर मुकुट जरूर असावा. उघड्या डोक्याची मूर्ती अजिबात बसवू नये. मुकुटाच्या मागे मूर्तीची शोभा वाढवण्यासाठी आजकाल जी प्रभावळ असते ती गोल आणि सुबक असेल तर उत्तम, पण विचित्र किंवा त्याला वेगवेगळे आकार असलेली बिलकुल नसावी.
मूर्ती ही लंबोदर असून ती रक्तवर्णीय असावी. मूर्तीच्या पायापाशी गणपतीचे वाहन मूषक जरूर असले पाहिजे. मूर्ती ही बैठी आसनस्थ लोडाला टेकून बसलेलीच असावी. गणेशाला पितांबरच नेसलेलं असावं. मूर्ती ही एक पाय आसनाखाली सोडून दुसरा पाय दुमडून आरामशीर बसलेली असावी. बाप्पा आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेले असतात तेव्हा ते आरामशीर बसलेलेच असावेत, उभे किंवा नाचताना नकोच. मूर्तीच्या समोर बाप्पांचे वाहन उंदीर जरूर असावे. मूर्ती घरात आणल्यावर बाप्पाला सगळ्या घरभर फिरवून बाप्पाला आपले सगळे घर दाखवावे. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गजाननांची स्थापना करावी. गणपतीची स्थापना करण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते, कारण स्वतः गजानन हेच विघ्नहर्ता आहे. ते स्वतःच एक मुहूर्त आहेत, त्यामुळे त्यांच्या स्थापनेसाठी स्वतंत्र मुहूर्ताची गरज नाही. चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ वस्त्र मांडून त्यावर मूठभर तांदूळ पसरवून गोल आसन तयार करावे. त्यावर कुंकवाने छोटे स्वस्तिक काढून त्यावर मूर्तीला व्यवस्थित स्थानापन्न करावे. मनोभावे पूजा करून गणेशांना हार, फुले, दुर्वापत्री वाहून स्थापना करावी. गणपतीला जास्तीत जास्त लाल फुले आवडतात. मूर्तीची स्थापना झाल्यावर मूर्तीला चुकून सुद्धा हलवू नये. मूर्ती आणताना किंवा स्थापना करताना काही तोडमोड झाल्यास तशीच भंगलेली मूर्ती बसवू नये. अशी मूर्ती भंगलेली असेल म्हणजे थोडीफार तिची तुटफूट काही झाली असेल ते तुमच्या नंतर लक्षात आलं तर नैवेद्य दाखवून म्हणजे खास करून दही भाताचा नैवेद्य दाखवून ती मूर्ती विसर्जित करावी व नवीन मूर्तीची स्थापना करावी. जितके दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असतील तितके दिवस दररोज सकाळ संध्याकाळ आरती केली गेली पाहिजे. गुडघ्याच्या खाली जमिनीवर मूर्तीची स्थापना केली असल्यास आरती करणाऱ्याने बसून आरती करावी, पण बाकीच्यांनी उभे राहावे. आरती आणि मंत्रपुष्पांजली अगदी सावकाश, सुस्पष्ट, खड्या खणखणीत आवाजात म्हटली गेली पाहिजे. घाईघाईने, अस्पष्ट किंवा तोंडातल्या तोंडात आरती म्हणू नये. बाप्पाला काहीही नैवेद्य चालतो. देव भावाचा भुकेला असं म्हटलं जातं, पण त्यातल्या त्यात कांदा लसूण विरहित नैवेद्य तुम्ही दाखवला तर अतिउत्तम, ज्याला आपण सात्विक नैवेद्य असं म्हणतो. अगदी तुमच्या घरात केलेली साधी भाजीपोळी, वरण भात सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. घरात बाप्पा असताना घरात भांडण तंटे, वादविवाद करू नये. मांसाहार, मद्य, जुगार, व्याभिचार इत्यादीपासून दूर राहावे आणि आपण या गोष्टी सोडूनच दिल्या तर नक्की आपल्या जीवनात खूप चांगले बदल होतील. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर काही सुतक लागल्यास किंवा घरातील कोणी दगावल्यास शेजारी किंवा मित्र यांच्या हस्ते नैवेद्य दाखवून मूर्ती विसर्जन करावी. गणपती हे आनंद, सुख, विद्या, आरोग्य आणि ऐश्वर देणारे विनायक आहेत. मनापासून केलेली कुठलीही पूजा त्यांना भावते. मनपूर्वक गणपतीची आराधना करा, त्यांचा आशीर्वाद सदैव पाठीशी असेल. समजा तुमच्या घरामध्ये कोणी गर्भवती असेल तर मग गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करायची की नाही हा सुद्धा तुमचा प्रश्न असतो.
तर पंचांगकर्त्यांनी स्वतः असं सांगितलेलं आहे की अशा अंधश्रद्धा पाळण्याची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. आपण गणपतीचं विसर्जन त्याच वर्षी करायचं ज्या वर्षी आपण गणपती बसवले. तर मग जितके दिवस आपण ठेवतो, दहा दिवस म्हणा, पाच दिवस म्हणा, दीड दिवस म्हणा, तर तुमच्याकडे तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला जेव्हा विसर्जन करायचं असेल तेव्हा विसर्जन करा. फक्त ज्या महिलेला दिवस गेलेले आहे तिच्या पतीने विसर्जन करायला जाऊ नये. आणि अर्थातच प्रेग्नंट महिला काही एवढं विसर्जन वगैरे करायला जात नाही. आपल्याकडे जास्तीत जास्त करून गणपतीचं विसर्जन करण्यासाठी पुरुषच जातात. तर मग त्या पती पत्नींनी जाऊ नये, बाकी त्यांच्या घरातल्यांनी गणपतीचं विसर्जन केलं तरीही चालेल. समजा तुम्ही विभक्त राहतात, मग तुम्ही फक्त पती पत्नीच आहात आणि मग त्यातल्या पत्नीला दिवस आहेत त्याच्यामुळे पतीला पण गणपतीचं विसर्जन करणं चालणार नाही, तर तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला किंवा नातेवाईकांना तुमच्या घरी बोलवून घेऊ शकता. किंवा मग जे मंडळातले गणपती विसर्जन करायला जातात ना त्यांच्याजवळ तुम्ही तुमचे गणपती बाप्पा दिले तरीही चालेल, म्हणजे ते लोक विसर्जन करून टाकतील. बाकी याच्या बाबतीत तुम्हाला जास्त काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. यानंतरचा पुढचा पण तेवढाच महत्त्वाचा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न हा आहे की समजा यंदाच्या वर्षीच आपल्या कुटुंबातली एखादी व्यक्ती मरण पावलेली असेल, त्या व्यक्तीला जाऊन अजून पूर्ण एक वर्ष झालेलं नाहीये, म्हणजे काही दिवस झालेले असतील, काही महिने झालेले असतील, पण प्रथम पुण्यस्मरण अजून काही झालेलं नाहीये, तर अशा स्थितीमध्ये गणपती बसवायला चालेल का? तर याचं उत्तर असं आहे, जर आपण दहाव्यानंतर बाराव्या दिवशी किंवा तेराव्या दिवशी विधी करतो बघा, म्हणजे काही ठिकाणी दशक्रिया विधीनंतर बाराव्या दिवशी बारावा घातला जातो, तर काही ठिकाणी तेराव्या दिवशी तेरावा म्हणून एक विधी केला जातो. तर त्या विधीमध्ये आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरातली लग्न कार्य असतील किंवा काही शुभ कार्य असतील ती आपण वर्षभर थांबवू शकणार नाही अशी स्थिती असेल तर मग गुरुजींकडून सहा मासे वळवणे म्हणून एक विधी केला जातो. तो विधी जर केलेला असेल तर मग आपल्याला वर्षभर असा दुखवटा पाळण्याची गरज नसते. आपण शुभ कार्य म्हणजे त्यातल्या त्यात लग्न असेल किंवा आपल्याला अजून काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतील ज्या शुभ कार्यामध्ये मोडतात किंवा सणवार साजरे करायचे असतील तर त्या सगळ्या केल्या जातात. असं काही तुमच्याकडे केलेलं असेल तर तुम्ही जरूर गणपती बसवू शकतात. दुसरं एक भावनिक कारण मी तुम्हाला हे सांगते की आपल्या घरामधली जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते, भलेही ती वृद्धापकाळाने गेलेली असेल किंवा अगदी कमी वयात गेलेली असेल, ज्या काही कारणांनी ती गेलेली असेल, पण अशा वेळी आपली मानसिक स्थिती व्यवस्थित राहत नाही. म्हणजे आपण बऱ्याच काळ म्हणजे असं दुखवट्यात राहतो, खूप काळ आपल्याला त्या व्यक्तीची आठवण येत राहते, म्हणजे सदैवच येते, पण मग वर्षश्राद्ध होईपर्यंत बऱ्याच आठवणी आपल्या या उफाळून येत असतात.
मग अशा स्थितीमध्ये आपलं काही व्रतवैकल्य करण्यामध्ये किंवा सणवार साजरं करण्यामध्ये लक्षच लागणार नसेल तर आपण गणपती बसवण्यात सुद्धा काही अर्थ नाही आहे. कारण फक्त आणायची म्हणून मूर्ती आणायची, बसवायची म्हणून बसवायची आणि आपण मनोभावे श्रद्धापूर्वक काहीच करणार नसू तर आपण एक वर्ष थांबलेलंच खूप चांगलं राहील. कारण असंही सांगितलं जातं बघा, जेव्हा सोयर असतं किंवा सुतक असतं, सोयर म्हणजे काय, आपल्या घरात कुणाचा तरी जन्म होतो, आपल्या वाड्यामध्ये म्हणा, आपल्या भावकीत म्हणा किंवा प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये एखादं नवीन बाळ जन्माला येतं, त्याला सोयर किंवा वृद्धी असं म्हटलं जातं. हा तर आनंदाचा क्षण असतो. तरीसुद्धा आपण बारा एक दिवस किंवा मग ज्याच्या घरात बाळ जन्माला आलेलं असतं ते काही जण सव्वा महिनासुद्धा पाळतात की काहीच आपलं सणवार वगैरे साजरा करत नाही, देवपूजा करत नाही. आणि सुतकाच्या वेळेससुद्धा तेरा दिवस दुखवटा हा पाळला जातो. तर काय असतं, जेव्हा माणूस खूप आनंदात असतो किंवा खूप दुःखात असतो तर त्याचं चित्त हे थाऱ्यावर राहत नाही, त्याचं कशातच लक्ष लागत नाही. म्हणजे आनंदाने सुद्धा माणूस हुरळून जातो, दुःखाने तर तो दुःखातच बुडालेला असतो. तर अशा वेळेस आपलं जर लक्ष लागत नाही तर मग आपण त्या गोष्टी मनोभावे करूसुद्धा शकत नाही, म्हणूनच आपण या गोष्टी थांबवून घेत असतो. तर मग तुम्ही विचार करा, तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही आपण गणपती बसवू शकतो, सगळं काही व्यवस्थित करू शकतो, त्यानिमित्ताने आपल्या घरामध्ये थोडाफार दुःखद गोष्टींचा विसर पडेल, तर मग तुम्ही गणपती बसवा, अन्यथा संपूर्ण वर्ष त्या-, त्याचं होऊ द्या आणि मग तुम्ही पुढच्या वर्षी गणपती बसवू शकतात. आता हे पूर्णपणे तुमच्या मानसिक स्थितीवर अवलंबून आहे किंवा या बाबतीत तुम्ही पुन्हा एकदा तुमच्या गुरुजींचा सल्ला घ्या की गुरुजी काय म्हणताय. ते जर म्हणत असतील की नाही काही अडचण नाही, गणपती बसवू शकतात किंवा येणारे जे पुढचे सणवार आहे ते सुद्धा तुम्ही साजरे करू शकतात, तर त्यानुसार तुम्ही करा. बाकी जी काही योग्य माहिती आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे या विषयावर. बघा, अजून काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. जेव्हा तुम्ही गणेशांची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडाल तर डोक्यावर टोपी घालून मगच घराबाहेर पडावं. तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना तिच्यावर फक्त कपडा टाकून आणायची आहे, तिचे डोळे बांधून आणायची नाही, हे मात्र लक्षात असू द्या. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की मूर्ती ही सात ते नऊ इंचापर्यंत आपण घेऊ शकतो. एक फुटापेक्षा जास्त उंचीची मूर्ती आपल्याला घ्यायची नाहीये. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता आणता आली पाहिजे अशा पद्धतीने आपण ती घ्यायची. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेचा गणपती जो आहे त्याच्या उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते आणि या सोवळ्याचे पालन करणे खूपच कठीण जाते. बघा, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होण्यापूर्वी काही कारणांनी मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात दाखवून तिचे त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्रतिष्ठापना करावी. आपण सर्वांनीच हे लक्षात घेतलं पाहिजे की मूर्ती मातीपासून बनवली जाते, म्हणूनच तिला पार्थिव गणेश असं म्हटलं जातं. आणि मातीच्या वस्तू किती जपाव्या लागतात हेही तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे तुटलं काही झालं तर क-, कोणत्याही प्रकारची शंका, शुभाशुभ विचार तुमच्या मनामध्ये आणू नका.
गणपती बाप्पांना दही साखर भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला शक्य होईल त्या त्या वेळेस तुम्ही काय करायचं, गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. नाहीतर मग तुम्ही बुंदीचे लाडू देखील बनवू शकता आणि तेही दाखवू शकता. पण अगदीच ज्यांना वेळ नसतो मग साधं सोपं काय करावं हा प्रश्न विचारला जातो. तर खिरापत, दही साखर भात हे उत्तम पर्याय ठरतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. बरेच जण त्याच दिवशी गणपती बाप्पांना निरोप देतील. काही जणांकडे दीड दिवसाचा असेल तर दीड दिवस पूर्ण झाला की तेव्हा विसर्जन करतील, काही जण पाचव्या दिवशी, काही जण सातव्या दिवशी, जशी परंपरा असेल तेव्हा करतील. तर तुम्ही काय करायचं, विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पांची उत्तर पूजा करून घ्या आणि गणपती बाप्पांबरोबर मोदक आणि त्या दिवशी तुम्ही बाप्पांना जो नैवेद्य दाखवाल त्या नैवेद्याला देखील शिदोरी म्हणून सोबत द्या. गणपतीची मूर्ती संपूर्ण घरातून फिरवावी. त्यानंतर घराच्या मुख्य दारावर धान्याचं माप ठेवून ते आतल्या बाजूला रितं करावं. मग विसर्जनासाठी जावं. बाप्पाला निरोप दिल्यानंतर ज्या तटावर किंवा ज्या नदीच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित केली तिथली माती किंवा वाळू घरी आणावी. ज्या ठिकाणी बाप्पा बसवला जातो तिथे ती ठेवावी किंवा घरातल्या चार कोपऱ्यांमध्ये आपण ती अशी पसरवून देऊ शकतो, शिंपडू शकतो. तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. जोपर्यंत आपल्या घरी किंवा मंडळांमध्ये जरी आपल्याकडे गणपती बसवत असले, तुम्ही तुमच्या घरी बसवत नसाल तर परंपरेनुसार तुम्ही गणेशोत्सवाच्या काळात जितके दिवस गणपती बाप्पांची सेवा करतात तर तितके दिवस तुम्ही गणपती बाप्पांचा एक प्रभावी असा मंत्र आहे ज्याला प्राणशक्ती वाढवणारा मंत्र असं म्हटलं जातं, तर त्या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. तो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः. तर जरूर तुम्ही या मंत्राचा जप मनापासून केला तर तुम्हाला त्याचे फायदे देखील पाहायला मिळतील. गणेश चतुर्थीचे व्रत कुटुंबात कोणी करावे? तर पहा, गणेश चतुर्थीस आचरण्यात येणारे व्रत हे सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखले जाते. वास्तविक हे व्रत सर्व कुटुंबात होणे क्रमप्राप्त आहे. सर्व भाऊ समजा एकत्र राहत असतील म्हणजेच काय, त्यांचा द्रव्यकोश ज्याला खजिना असं म्हटलं जातं आणि पाकनिष्पत्ती ज्याला आपण चूल म्हणतो, तर ती एकत्र असेल तर सर्वां मिळून एक मूर्ती पूजली तरी चालते. पण ज्यावेळी तुमची संपत्तीसुद्धा वाटलेली असेल, तुमच्या चुलीसुद्धा वेगवेगळ्या असतील, तुम्ही वेगवेगळा स्वयंपाक करून खात असतील ज्याच्या त्याच्या घरी, तर किंवा मग तुम्ही कोणत्याही कारणांनी विभक्त असतील, नोकरीनिमित्त तुम्ही दुसऱ्या गावी स्थायिक झाला असाल किंवा व्यवसायानिमित्त, म्हणजे कोणत्याही कारणांनी तुम्ही एकमेकांपासून वेगळे राहत आहात, तुमची चूल वेगळी आहे, तुम्ही तुमचा तुमचा व्यवहार असेल दररोजचा तो पाहतात, तर मग तुम्ही स्वतंत्र गणेश मूर्ती तुमच्या घरी बसवली तरीही चालेल. गणेश चतुर्थीसाठी दरवर्षी नवीन मूर्तीच का आणली जाते याचं उत्तर मी तुम्हाला सांगते. बघा, पूजेमध्ये श्री गणपती असला तरी गणपतीची नवीन मूर्ती आणण्याचा उद्देश याप्रमाणे आहे. आपल्या घरात तर गणपती बाप्पांची मूर्ती असते ना, देवघरामध्ये आपण छोटीशी मूर्ती ठेवतो पहा, तर मग दरवर्षी आपण ही मूर्ती का घेतो?
बघा, गणेश चतुर्थीच्या वेळी गणेश लहरी पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. त्यांचे आवाहन नेहमीच्या पूजेतील जास्त शक्ती असलेल्या मूर्तीची सागरसंगीत पूजा अर्चा वर्षभर नीटपणे करणे कठीण जाते, कारण त्यासाठी कर्मकांडातील अनेक बंधने पाळावी लागतात. म्हणून गणेश लहरींचे आवाहन करण्यासाठी नवीन मूर्ती वापरली जाते व नंतर ती विसर्जित करण्याची पद्धत आहे. पूजेमध्ये डाव्या सोंडेचा गणपती का ठेवावा? तर त्याचं उत्तर असं आहे, उजव्या सोंडेचा गणपती हा अतिशय शक्तिशाली व जागृत आहे असे म्हटले जाते. पूजेमध्ये उजव्या सोंडेचा गणपती असल्यास कर्मकांडातील सर्व नियमांचे पालन करून दैनंदिन पूजाविधी पार पाडावे लागतात. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात कर्मकांडातील नियमांचे पालन करणे तितकेसे शक्य होत नसल्यामुळे पूजाविधीमध्ये चुका होतात व त्याचा आपल्याला त्रास होण्याची शक्यता असते. या उलट डाव्या सोंडेचा गणपती हा शीतल आणि अध्यात्माला पूरक असा असतो. याची पूजा नेहमीच्या पद्धतीने केली तरीही चालते. त्यामुळेच आपण सर्वांनी डाव्या सोंडेचा गणपती या गणेशोत्सवासाठी निवडावा किंवा आपल्या घरात जरी आपल्याला छोटीशी पितळेची म्हणा, चांदीची म्हणा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची असेल तर ती सुद्धा डाव्या सोंडेचीच घ्यावी. आपण सगळेजण दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कुणालाही माहिती नाही. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना काही त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांनी श्री गणेशांची आराधना केली आणि श्री गणेशांना महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी श्री गणेशांनी होकार दिला. हे लिखाण रात्रंदिवस चालेल, त्यामुळे श्री गणेशांना थकवा येईल, त्यासाठी पाणी देखील वर्ज्य होतं. अशा वेळी गणपती बाप्पांच्या शरीराचं तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती अडकून गेला, म्हणूनच याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास ऋषी यांनी गणपतीकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात शिरवले. या दहा दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. या काळात गणपतीला आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. गणेश चतुर्थीचं नेमकं काय महत्त्व आहे की त्याच दिवशी पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना का करतात? बघा, दर महिन्याच्या चतुर्थीला श्री गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत पृथ्वीवर शंभर पटीने कार्यरत असते, तर गणेशोत्सवाच्या दिवसात ते हजार पटीने कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशांच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्तीत जास्त लाभ सर्वांना होतो. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्वांना सामान्यपणे जे प्रश्न पडतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे.
तरीही तुम्हाला अजून काही विचारायचं असेल, काही शंका असतील तर त्या कमेंट्समध्ये जरूर विचारा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.